मेथीच्या अनेक पदार्थांमधला हा एक सगळ्यांचा आवडता पदार्थ मेथीचे मुटके किंवा मेथीमुठीया. पदार्थ एकदम पौष्टिक आणि अनेक प्रकारे खाल्ला जाणारा. आता हे मुटके किंवा मुठिया उकडल्या उकडल्या गरम गरम नुसत्या खाऊ शकतो किंवा शॅलो फ्राय करू शकतो, चहाबरोबर कुरकुरीत तळून खाऊ शकतो किंवा फोडणीत घालून मस्त परतून एन्जॉय करू शकतो. अहो एवढंच कशाला, करीमध्ये घालून याची करी पण सुंदर लागते आणि भातात घालून मेथी मुठिया राईस पण खूप सुंदर लागतो. आता ह्याला म्हणा काही पण खा कुठल्याही प्रकारे. तर आधी हे मुठिये बनवायचे कसे हे तर बघूयात. तर आज आपण ह्या मुठियांमध्ये मिलेट्सचा वापर करणार आहोत आणि अजून कुठली कुठली पिठं घालणार आहोत हे बघूयात. रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम मुठियांसाठी वाटण करून घेऊया. त्यासाठी इथे 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि रंगसंगतीसाठी एक लाल मिरची बारीक कापून घेणार आहे. वाटणात थोडंसं मीठ घातलं की सगळ्या गोष्टी छान वाटल्या जातात, छान कुटल्या जातात. तर वाटण आपलं तयार आहे आणि आता कुठली कुठली पीठं वापरली आहेत चला बघूयात. इथे घेते 1 कप कणिक, 0.75 कप ज्वारीचं पीठ. कपामध्ये पीठ अगदी हलक्या हाताने भरले, दाबून भरलं नाहीये, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. दाबून भरलं की जास्त पीठ घेतलं जातं आणि मग इतर पदार्थांचं प्रमाण कमी पडतं आणि पदार्थ बिघडू शकतो. आणि हे घेतले अर्धा कप बेसन, जाड किंवा बारीक कुठलं पण चालेल. आणि हा आपला स्टार इन्ग्रेडियंट मेथी. तर ही 1 कप मेथी, मेथी मात्र दाबून भरायची हा कपात. हा दुसरा कप मेथीचा आणि हा मेथीचा तिसरा कप. तर अशी 3 कप मेथी घेतली आहे. 1 चमचा मीठ घालायचे आणि 2 मोठे चमचे म्हणजे 2 टेबलस्पून भरून घालतीये साखर. तर साखर म्हटलं की लिंबू हे आलंच, अर्ध लिंबू पिळते ह्यात. मस्त आंबट गोड खूप सुंदर लागतात ह्या मुठिया. बिया पडल्या तर काढून टाकायच्या, बिया नकोयत आपल्याला. आणि हे गेलं मिरची व लसणाचं वाटण. घालतीये बारीक चिरलेली लाल मिरची. सपाट अर्धा टीस्पून घालतीये ओवा. साधारणपणे बेसन असेल पदार्थात तर ओवा घालावा, म्हणजे पोटाला बेसनाचा त्रास होत नाही. एक मोठा चमचा भरून म्हणजे 1 टेबलस्पून तीळ घालतीये. सपाट अर्धा टीस्पून गेली हळद. आणि आता हे मिश्रण कालवून 15-20 मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे मीठ आणि साखरेमुळे मेथीला पाणी सुटतं आणि मग वाटलं तरच थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ भिजवता येतं. ह्या स्टेपला जर का पाणी घालून पीठ भिजवलं तर मेथीला सुटलेल्या पाण्यामुळे पीठ गरजेपेक्षा सैल होतं आणि पाणी जास्त झालं, कणिक सैल भिजली की मुठिया कमी खुसखुशीत आणि जास्त चिवट अशा होतात. आता 15 ते 20 मिनिटं हे झाकून ठेवते.
आणि इथे घेतले हे पाव कप तेल. आपण सोडा, बेकिंग पावडर, इनो काहीही घालणार नाही आहोत, पण खुसखुशीतपणासाठी तेल मात्र घालणार आहोत. शेवटी काय हो, फूड हे मॅजिक नसून सायन्स आहे, त्यामुळे खुसखुशीतपणा येण्यासाठी काहीतरी तर वापरावे लागणारच ना. आणि हे तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. चला तर 15 मिनिटं झालेली आहेत आणि हे कडकडीत तेल घातलं या मेथी आणि पिठाच्या मिश्रणात. मिश्रण बऱ्यापैकी ओलसर आहे, थोडंच पाणी वापरावं लागणार आहे. खलबत्त्यात थोडं पाणी घालून ते पाणी घातलं पिठांमध्ये. हाताला थोडंसं तेल लावून पीठ चांगलं मळून घ्यायचं. हे बघा, इतपत घट्ट आहे पीठ, साधारण पराठ्याची कणिक असते तेवढं. आता स्टीमरमध्ये पाणी घालून चाळणीवर केळीचं पान ठेवून त्यावर तयार मुठिये ठेवायचे. केळीचं पान नसेल तर एखादा मलमलचा कपडा ठेवा किंवा कपडाही नसेल तर चाळणीला तेलाचा हात लावून मग त्यावर मुठिये ठेवा, म्हणजे मुठिये चाळणीला चिकटणार नाहीत. हाताला तेल लावून असे मुठिये वळून घ्यायचे. गंमत म्हणून असा वेगळा आकार पण देऊ शकता बरं का. खरं सांगू का, मुठीने वळले जातात म्हणून याला मुठिया म्हणतात, पण जास्त ॲपेटायझिंग बनवण्यासाठी हे बाकीचे आकार. म्हणतात ना, पदार्थ पहिला नजरेने खाल्ला जातो, त्याच करता हा आकार. आणि हा लांबट आकार. याचे काप करून एखाद्या ग्रेव्हीत घालून किंवा भातात घालून मस्तपैकी मुठियांचा रस्सा किंवा भात तयार होतो. नेहमीप्रमाणेच 15 मिनिटं स्टीमर मध्यम गॅसवर ठेवून वाफवून घेतल्या या मुठिया. वाह, काय भन्नाट सुवास दरवळलाय. पण आता हा सुवास तुमच्यापर्यंत कसा पोहोचवणार? करून बघा पटपट आणि अनुभवा खमंग सुवास. आता ह्या पिठाचे पण वेगवेगळ्या आकारामध्ये मुठिया वळून घेते. सगळ्या मुठिया अशा मस्त वाफवल्या गेल्यात. तर आता या मुठिया खायच्या कशा? तर सुरुवातीला सांगितलेल्या प्रकारातले दोन प्रकार इथे दाखवते. तर या लांबट मुठियांचे छोटे तुकडे करते आणि खरपूस तळून घेते. आणि बाकीचे प्रकार म्हणजे मुठियांचा भात किंवा मुठियांचा रस्सा जाणून घ्यायचा असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. त्या रेसिपीज पण पुढच्या काळामध्ये पोस्ट करायचा प्रयत्न करीन. गरम तेलामध्ये मुठिया सोडल्यावर मध्यम गॅसवरच कुरकुरीत तळून घ्यायच्या.
आणि सांगू का, तुम्ही कॉमेंट लिहिणं, लाईक करणं, सबस्क्राईब करणं, चॅनल शेअर करणं हे चॅनलच्या वाढीसाठी जेवढं महत्त्वाचं तेवढंच महत्त्वाचं तुम्हाला हवी असलेली रेसिपी, तुमच्याबद्दलची थोडी माहिती, तुमच्याशी कनेक्ट होणं हे सगळं पण महत्त्वाचं असतं. तुम्ही कॉमेंट लिहिल्या की मला तुमच्याशी कनेक्ट झाल्याचं समाधान मिळतं. म्हणून कॉमेंट लिहा, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच प्रकारे मेदूवड्यांच्या आकाराच्या मुठी आपण तळून घेतल्यात. हे तळलेले मुठिये मस्तपैकी पुदिन्याच्या चटणी बरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर गरम गरम सर्व्ह करायचे. बघा एकदम खुसखुशीत झालेत आणि कुरकुरीत पण. अगदी सहज पटकन तुटतायत, आतपर्यंत छान तळले गेले. वाह, चटणी बरोबर लागतायत एकदम झकास. व्हिडिओच्या शेवटी पुदिन्याची चटणी दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मुठियांचा हा दुसरा प्रकार. मोहरी, तीळ, कढीपत्त्याची छान चुरचुरीत फोडणी करायची. मी आता हिंग घातला नाहीये, पण हिंग पण याच्यामध्ये छान लागतो. आणि या मुठीने वळलेल्या आणि वाफवलेल्या मुठिया घालायच्या फोडणीत. मस्त कुरकुरीत परतायच्या आणि परत चटणी बरोबर सर्व्ह करायच्या. पुदिन्याची मस्त हिरवीगार चटकदार चटणी बनवून घेऊयात. एक बोल कोथिंबीरीसाठी पाव बोलच पुदिना घेतलाय. 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, मिरच्या कमी जास्त घेऊ शकता. कांद्याचे अगदी 4-5 तुकडे चटणीत घालायचे. लसणाच्या 4 पाकळ्या घेतल्या, 1 इंच आलं आणि 1 टीस्पून फुटाण्याचं डाळं घेतलंय. घालतेय काला नमक आणि थोडं साधं पांढरं मीठ. पाव चमचा जिरं भाजून घेतलंय, तर हे गेलं जिरं. 4 बर्फाचे तुकडे चटणीत घालतीये, त्याच्यामुळे चटणीचा हिरवा रंग टिकून राहतो. आणि चटणी पातळ करण्यासाठी हे थोडंसं फ्रीजमधलं गार पाणी आणि चटणी आता वाटून घेते. मिक्सरमधली सगळी चटणी काढून घेतलेली आहे. वरून पिळायचं हे अर्ध लिंबू आणि एकदम चटपटीत चटणी तयार. ही चटणी जराशी पातळ चांगली लागते, त्यामुळे मिक्सरमधनं मी पाणी काढून घेतलं होतं ते चटणीत घालते. आता चटणीची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट. चटणीमध्ये मी साखर घातली नाहीये, पण आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. फ्रीजमध्ये ठेवली की 2 दिवस ही चटणी छान टिकते. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.